नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये दुर्गी निघून गेल्यानंतर इरा गोंधळ घालते, पण बाबा आणि विद्या तिला पण शांत करतात. आता आपलं काही चालत नाही हे बघून इराला खूप राग येतो. ती आता तनतन करत निघून जाते आणि मनात म्हणते, ह्या भुवनेश्वरी मॅडम किती पलटी मारतात. वाटलं होतं ताईला डिवोर्स मिळेल आणि घरामध्ये तिचं कायमचं कौतुक बंद होईल. बाबा म्हणतात, अगं त्या घरात राहायचा तुझा हक्क आहे आणि तो हक्क तुला देण्यासाठी त्यांना एवढ्या लबाड्या कराव्या लागतात. अक्षरांते बाबा, आता माझा हक्क मिळवण्यासाठी मीच प्रयत्न करणार आणि फक्त प्रयत्न नाही, मी मिळवणारच. एवढंच काय, त्या भुवनेश्वरी मॅडमला पण मी गुडघ्यावर आणणार. चारुहास भुवनेश्वरीला म्हणतो, तुला जमणार आहे का अक्षराला परत आणायला? भुवनेश्वरी म्हणते, जमल, तुम्ही नका काळजी करू, आम्ही आमचं काम चोख करू. एका आठवड्याच्या आत सुनबाई घरला आलेल्या असतील. आता चारुहास स्माईल करतो आणि मनात म्हणतो, भुवनेश्वरी तुला वाटतं एवढं सोपं नाही आहे. आता अक्षरा पहिली अक्षरा राहिली नाही, ती काय आता सहजासहजी घरी येत नाही. ती तुला गुडघ्यावर आणणार म्हणजे आणणार. तो स्माईल करून तिच्याकडे बघत असतो. आता भुवनेश्वरी खूप हरकून जाते आणि प्रेमाने ती पण स्माईल करत असते आणि मनात म्हणते, आम्ही एकच स्वप्न बघितलं आहे, तुमच्याशी लग्न करायचं आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही वाटेल ते करू. तुम्हाला काय वाटतं, खरंच भुवनेश्वरी चारुहासवर प्रेम करते का आणि तिचं त्याच्याशी लग्न व्हायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.